आज 10 नोव्हेंबर, रात्रीच्या जेवणाच्या अगोदरचा फक्त 3 मिनिटाचा व्यायाम करतोय आपण बसून. ते पण टायमर लावतो, मॅडम काउंट करतील. टायमर लावलाय. हां, काय नंतर?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
हालचाल पाहिजे फक्त. हलकी हलकी हालचाल कोणी करू शकतोय. हां, पाय जवळ घ्या, फक्त पाय बघा. हां.
1, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
नवीन लोक आहेत त्यांनी 7-7 करा, 5-5 करा, 6-6 करा, पायांत बघतात ते. ठीक आहे. पुढे जाताना श्वास सोडा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. पाय गोल फिरवायचा आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पाय अवघडला तर 5-7 करा. ऑपोजिट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
गोल फिरवतोय. हां, गुडघे पायात अंतर, गुडघे फोल्ड, कोपर पाठीमागं, कोपर टेकवायचे, हात पाठीमागं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
जेवायच्या अगोदर व्यायाम झाला की तुमचा व्यायाम पण झाला, कॅलरीज पण बर्न होणार आहेत, खाल्लेलं काही फॅटमध्ये पण जाणार नाही. आणि परत आपण जेवणानंतर आणि शतपावली करतोयच. ठीक आहे. हां, पायात अंतर घ्यायचं एवढंच.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
गुडघा फोल्ड आहे, गुडघा फोल्ड आहे. पाय स्ट्रेट, दोन्ही हात आता हे करायचं आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
व्यायामाला कारण सांगायची नाहीत.
पाय पाठीमाग घ्यायचे. पाय बघा, तिरका घेतोय.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
पाठीमाग तिरका. 3 मिनिटं झाली. पण दुसरा पण सेट करू.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
पाय तिरका आहे. तर अशा पद्धतीनं जेवायच्या आधी रात्रीच्या 3 मिनिटाचा आपण व्यायाम केलाय. काय अवघड आहे हो? किती वेळ लागला? हालचाल करायला काय काय लागतंय का? जो तुमचा वेळ आहे तो मोबाईलमध्ये कुठेतरी बसून घालणार आहे, त्याच्याऐवजी फक्त आपण हालचाल करून घेतोय. अशा तर रोजच्या सारख्या सातत्याने सवय लागल्यावर तुमचं शरीर सुधारणार आहे, तुमचं शरीर चांगलं राहणार आहे, तुमच्या शरीरावर फॅट कमी होणार आहे, तुमचं वजन कमी होणार आहे. पण हे कधी सातत्यानं ह्या सवयी लाईफस्टाईलमध्ये बदलल्या पाहिजेत. तुमचा रिझल्ट तुमच्या सवयीमध्ये आहे. आता बघा, आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा. व्यायामाला मात्र कारणं कारणं सांगायची नाहीत. धन्यवाद.